एकनाथ शिंदे आजपासून पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर. शिंदे पुन्हा एकदा नियोजित बैठका घेणार. भाजपकडून विजय रुपाणी आणि निर्मला सीतारामन यांची निरीक्षक म्हणून नियुक्ती. रुपाणी आणि सीतारामन आज संध्याकाळपर्यंत महाराष्ट्रात येणार. गिरीश महाजन यांनी काल एकनाथ शिंदे यांची घेतली भेट. ठाण्यातील त्यांच्या निवासस्थानी दोन्ही नेत्यांमध्ये सुमारे एक तास राजकीय चर्चा झाल्याची माहिती. वर्षा बंगल्यावर पार पडली शिवसेनेतील पराभूत नेत्यांची बैठक. श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत विधानसभेतील निकालाचा घेण्यात आला आढावा, तर पराभवाच्या कारणांवर झाली चर्चा. महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांचा योग्य तो मान राखला गेला पाहिजे, कशा रीतीने तो मान राखावा हे युतीनं ठरवावं, दीपक केसरकर यांची प्रतिक्रिया. आझाद मैदानावर शपथविधीची जोरदार तयारी सुरू. राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून तयारीचा आढावा, मात्र शिवसेनेच्या कुठल्याच नेत्यानं हजेरी न लावल्यानं चर्चांना उधाण. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी बोलावल्यामुळे भाजपचे नेते पाहणीसाठी आझाद मैदानावर गेले असतील, आम्हाला कळवलं असतं तर आम्हीही गेलो असतो, दीपक केसरकर यांची प्रतिक्रिया. दिल्लीमध्ये राष्ट्रवादीची अंतर्गत बैठक. आदिती तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ यांचा मंत्रिपद कायम राहणार असल्याची माहिती. राष्ट्रवादीकडून मंत्रिपदासाठी सात ते आठ नावं निश्चित. दत्ता भरणे, झिरवळ बनसोडे, इंद्रनील नाईक, दौलत दरोडा, सुनील शेळके यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता. कृष्णदेव नंद महाराजांनी घेतली शिंदे यांची भेट. भाजपनं विचार करावा आणि एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री जाहीर करावं, कृष्णदेव नंदन महाराजांचं वक्तव्य.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईट.